मित्रांनो, पुजारवाडीचं मैदान, दिघंची पुजारवाडी, आणि त्या मैदानावर एका वासराची चर्चा झाली. कसा आहे आदत मित्रांनो, अकरा ते बारा महिन्याचं वासरू आहे आणि गुलाल केला. मला वाटतंय पहिलं दुसरं मैदान असेल त्याचं. तर वासरू ही दावण मित्रांनो, गारळेवाडी मित्रांनो, डोंगरा एक डोंगराच्या चारी डोंगराच्या मध्ये की डोंगराळ भागातलं गाव. आणि बघा त्यांची दावण आणि त्या वासराकडे आलोय मित्रांनो आपण. तर बघू शकता ही वासरू मला वाटतंय अकरा महिन्याचा, अकरा ते बारा महिन्याचा वासरू आहे, परंतु एवढं क्वालिटी पाहिलं. त्या त्याबरोबर बैल होता मोहन माने यांचा देवा बैल पण मित्रांनो, अं, म्हणजे असली बारकी वासरू घेऊन पळायला त्याचं नाव म्हणजे फेमस आहे त्या भागात, अं, कनेर इस्लामपूरचा दे- देवा बरोबर. कुठला वासरू म्हणजे क- कुठनं घेतलं वासरू काय?
हे अं, बाजारातनं घेतलेलं वासरू आहे, सांगोलच्या बाजारातनं.
हम्म. बर, आता मला सांगा, अं, ही म्हणजे चरायला व- मोकळी असते ती कशी काय?
नाही, आता सध्या बांधूनच असते इथं, जाग्यावरच असते, चरायला नाही सोडत सध्या.
हम्म. बर. बर, कसं नियोजन केलं त्याच त्या दिवशी काय?
नियोजन आम्हीच केलं होतं फोनवरनं.
बर.
हम्म.
आता देवा म्हणजे एक प्रकारे वासर बारकी वासर अगदी म, म्हणजे त्याच त्याचं नावच आहे की बारीक लहान वासरांना ती म्हणजे खरंच सांभाळून येतं आणि अं, तो बैलच शान आहे.
हो. नाही नाही, त्याचा काही विषयच नाही.
हम्म.
वासरासाठी एक नंबर बैल आहे.
बर.
कुठलेही बारकं वासरू घाला, बैल सांभाळून आणणार.
गट काढल्यावर काय लोकांची प्रतिक्रिया होती, काय काय तुमच्यातली म्हणून नको पळवायला एवढं बारक आहे?
हा, ब- लय बारका आहे म्हणून ते कशाला एवढं बारकं वासरू पळवत आहे, पण अं, बैल चांगला असल्यामुळे आम्ही पळवला आणि वासरानं गट काढला चांगला, कडेने पळाला वासरू.
हम्म. बर. हम्म.
कडे दोन गाड्या आल्या नसल्यामुळं तीन नंबर तासावर गाडी होती तरी कडेने वासरू पळाला.
बर, आणि सेमीला?
सेमीला बी गाडी वासरू गाडी चांगली पळाली.
तर मित्रांनो बघा, अं, गट काढला, सेमीला सामना झाला, मला वाटतं सामन्यातली गाडी त्यांनी पळवली, तीन नंबर झाला. म्हणजे किती मैदान होतो या इकडे या वासराचं किती मैदान आहे?
चौथे ते पाचवं मैदान आहे.
बरं, मग लहानपणीच काढलंय तुम्ही?
हम्म, लहानपणीच काढले.
बर, काय हो वासराबद्दल काय सांगचाल? हे म्हणजे अं, चर्चा झाली वासराची.
नाही, वासराची चर्चा लय झाली, कारण एवढ्या कमी वयात एवढा पळ म्हणजे शक्य नाही.
हम्म. हम्म. बर.
वासरानं म्हणजे चांगल्या चांगल्यांना काम फोडला.
वाटत नव्हतं लोकांना, समालोचक काय पुकारत होतं?
समालोचक अं, बघा म्हणजे अं, वा, वा, वासरू केवढा आहे, कसं पळतंय बघा, असं असं वास म्हणत होती.
हम्म. गट काढला, सेमी काढला. मित्रांनो कसं आहे, मैदान चौथं पाचवं जरी असलं तरी मला वाटतं बैल काय हो, लोकांच्या म, परत वासरू पळून आल्यानंतर लोकांचं काय?
सेमी पाहून आल्यावर दोघं ती घालते अं, आपली गाडी ताणूया म्हणून.
हम्म. हम्म.
ह्या साईडला जर मित्रांनो बघितलं तर वासराचा पल्ला जर तुम्ही बघितला तर एक अं, म्हणजे अजून अकरा बारा बारा महिन्याचा वासरू आहे, परंतु अं, त्याचा पल्ला किंवा त्याचं ठेवण जर बघितली तर अं, एकदम अं, असे म्हणजे मजबूत बांधा मित्रांनो. आणि ह्या मजबूत बांध्यामुळे आणि कसं होतं एवढं पळ आणि मला वाटतं चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, परंतु काय मागणी वगैरे काय?
मागणी वासराला भरपूर आहे, पण आपल्याला द्यायचं नाही वासरू, कारण ह्याच्या अगोदर बरीच वासरं म्हणजे बैल होऊन गेले ते आपल्या दावणीला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता लय दिवसातनं लाभलंय म्हणून नादच करायचा आहे, लवकर काय देणार नाही वासरू.
हम्म. बर. चर्चा काय असते हो माणसाच्या आता एव- एवढं म्हणजे राहिलं पहिल्यांदा फायनल म्हणलं?
चर्चामध्ये आता काय तुम्हाला माहितीच आहे की आता वासरू पळालं म्हणजे सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोनच चेंज होतो.
हम्म. बर.
म्हणजे अगोदर पैरा मागायचं म्हटलं कसल्या बी बैलाला मागेल तर चार पाच हजाराच्या खाली कोण म्हणत नाही.
हम्म. हम्म.
पण आता फूट न होऊन वासरू म्हणजे एक गट पास केला आणि लगेच अं, माणसं म्हणायला लागली आमच्यावर पळवा, इ- एवढा फरक राहतोय.
हम्म. म्हणजे त्याच्या अं, जर मित्रांनो ह्या साईडला जर बघितलं तर त्याची छाती जर बघितली तुम्ही तर खरंच म्हणजे एवढा मजबूत बांधा. घेताना कितीला घेतलं होय?
घेतलं पन पन्नास हजार रुपयाला घेतलं.
पन्नास हजार.
हम्म.
आता मागणी वगैरे काय परत मागितलं का लोकांनी?
मागितलं पांघरेवाल्याने मागितलं, पण आकडा काय सांगितलं नाही.
बर. कुठल्या जातीचं काय काय सांग, जातीविषयी काय सांगचाल?
हे ओरिजिनल धनगर खिलार, धनगर खिलार जातीचा कोसा कलरचा वासरू आहे.
बर. पब्लिकनं पळते
पब्लिकनं आता पळालं त्या दिवशी गटाला, पब्लिकनं चांगलं पळालं.
मधनं आलाच नाही. पहिल्यांदा सीमेला पाच नंबर फाटी आज कालच्या मैदानात तेवढं आलं नाही. कायम गाडी कडनीच पळते, वासरूच कडनी.
म्हणजे आजपर्यंत कधीच तुम्हाला म्हणजे ग- गट तर म्हणजे तीन तीन नंबर तास म्हणजे कधी दोन नंबरची गाडी झोपत नाही.
हो, दोन नंबर झोपत नाही. ती तीन वरनं काल गाडी पळाली, कडेच्या दोन गाड्या नव्हत्या काल. चांगली पळाली कडे.
सेमी फक्त मधनं आला
शेबे फक्त मधनं आला.
म्हणजे चांगल्या कसं आहे आदत लोकांनी समालोचकांनी पुकारलं कसं आहे आदत मालकासाठी पळते.
पुकारलं ना काल.
बैला विषय काय सांगाल त्या?
बैल बैल टॉपचाच आहे. बैल वासरासाठी एक नंबरचाच बैल आहे तो. अं, बैल लय खट पळतो तो.
बर. मोहन मानेचा देवा मित्रांनो कनेर इस्लामपूरचा, आपण त्याची पण मुलाखत घेतलेली. खरंच बैल पळतोय का तर पळतोय. आणि पहिल्या मला वाटतं चौथ्या पाचव्या मैदानात त्याला गुलाल भेटला एक प्रकारे. आणि काय हो म्हणजे लो- लोकांची मनस्थिती काय असते किंवा अं, एक नंबर झाल्यानंतर एक वेगळा आनंद असतोय.
हो, आनंद म्हणजे अशा दिवसात आता ह्या दिवसात नंबर होणं ना गट पास होणं तरी मोठी गोष्ट आहे आणि गुलाल होणं म्हणजे
उन्हाळ्यात लय मैदान असते ती, त्यामुळे तुरळक तुरळक मैदान असते, कुठेतरी गुलाल होतो माणसाला. पण ही आता कसं जास्त गाड्या होते, त्यात जास्त गाड्या गुलाल होणं म्हणजे लय महत्वाची गोष्ट.
हो, एवढ्या सगळ्या गाड्यात होणं म्हणजे ह्यात गट पास होणं म्हणजे मोठी गोष्ट आहे, तरी पण एवढ्या वासरानं गुलाल करणं.
हम्म.
आता यात्रेचं मैदान असतंय, त्यात गाड्या कमी राहते त्या, त्यात होणं एक वेगळी गोष्ट आहे. पण आता तुम्हालाच माहित आहे गाड्या किती येते त्या, एवढ्या गाड्यात वासरानं
हम्म. हम्म.
शिकवताना कसं शिकवलं वासरू काय?
ह्या बैला संग आपल्या शिकवलं. या आधी फायनलला पळत होत्या, त्यानं गट टू फायनल एक नंबर केलेला आपल्या पहिल्या थायमालवर. त्याच्याबरोबरच आम्ही शिकवतो. आज सकाळी अं, टिपणीला झोपून आणलं, एक रान कुळवून आणलं, व्यायाम त्याचा.
तो बैल कुठल्या जातीतला वे?
ते खिलारच जातीतला.
त्या बैल
आमच्या दावणीला सगळे खिलारच असते, ती बारकं लहान असताना घेतलेलं आहे.
वाटत होतं का आपल्याला च- तिसऱ्या चौथ्या मैदानात तुम्ही तरी चौथं मैदान म्हणजे हे चौथं मैदान हे चौथं मैदान होतं कालचं, म्हणजे लय लवकर काढला. एवढ्या लवकर काढायची ग- कसं काय?
गरज नव्हती, पण वासराला स्पीड बघितलं बघावं म्हणून काढलं होतं वासरू.
आपण पहिलं मैदानच देवासंग पळवलं.
असं
आपल्या इथं वर यात्ताच मैदान होतं. पहिलं मैदान देवासंग पळवलं. कडेची गाडी एकाची गाडी होती, टॉपची गाडी.
हम्म.
त्या गाडीला घासाघाशी केली, बाकीच्या गाडीला तीन चार चकड अंतर दिलत.
म्हणजे ती टॉपची गाडी असल्यामुळे दोनच गाड्या पुढे होत्या मित्रांनो, आणि त्या टॉपच्या गाडीला घासली गाडी पहिल्यांदा.
तिथं गाडी चांगली पळाली. मग त्यानंतर मग लगेच नाही, पंधरा दिवसाच्या गॅपवर काढलं वासरू.
त्यानंतर आता किती धावणीला आहे ती?
आता टोटल तीनच आहे ते.
हम्म.
एकच पळवतं बेकोडीत मामपशी एक आहे वासरू, लेझर म्हणून.
बर बर. ती आता नाही, ती पण वाच ती पण आता घरच्या घेत आहे.
हा, ह्याच गायच आहे, गाय सोबत घेतलेलं आहे, आत्ताच घेतलेलं आहे.
नाही गाय इकायचं आणलेलं, ह्याच गायचं आहे.
एकाच घेतली.
हा, घरात म्हणजे दा- गाय पाहिजे, म्हणजे त्यासाठी गाय आणि वासरू आता हे सोबतच आणले.
हम्म. बर. चला मित्रांनो बघा, तर मित्रांनो जर वासराच्या शरीररचनेकडे सारखं बार बार मी म्हणतोय का, तर तुम्ही जर बघितलं दोन्ही पायाच्यातलं अंतर म्हटलं छातीचं किंवा मागचं पाय बघितलं सेम गोड्यागत, आणि ज्यांनी पाराखलं कसं आहे, पारख लय महत्वाचे आहे मित्रांनो. आणि काय हो म्हणजे कसं क- पाराखलं तुम्ही?
मी जतला गेलतो.
हम्म.
माझा मित्र अंकुश गारळे आणि मी जतला गेलो ना, तिथं काय आम्हाला भेटलं नाही.
हम्म.
परत सांगोलच्या बाजाराला गेलो. सांगोलच्या बाजारात बी आम्हाला काय आवड नाही. एक मित्र व्यापारी ठोंबरेवाडीचा गाठ पडला. ती बोलला की मग आपल्या घरी दोन वासरं आहे, ती तुम्हाला बघायचं असलं तर बघू शकता. मग आम्ही तिथून गाडीवर ठोंबरेवाडीला गेलो. ठोंबरेवाडीला गेल्यावर ना ही वासरू माझ्या मित्राला जास्त पसंत आलं.
हे कितीला घेतलं तुम्ही?
ही त्यावेळेला म्या दोन्ही मिळून अ, एक लाख चिल्लरला घेतली होती.
म्हणजे तुमचा एक प्रकार तुम्ही बरं ह्याचं जर ठेवून बिवून हे विषय काय सांगताल, म्हणजे ब- शरीराविषयी काय सांगताल?
शरीर म्हणजे तिथं बघतानाच वासरू मला जरा वेगळंच वाटलं, म्हणून मग हे घेतलं वासरू. म्हणजे चारी बाजूनी गुणानं बी चांगला आहे, देखणं आहे, कुठं काय ग- हे नाही, बटा वगैरे काय सुद्धा नाही. एक छातीचं अंतर बघून घेतलेलं आहे.
पायातलं अंतर छातीचं बघित छाती
पायाच्या मुठी खाली बघितल्या सुई सुद्धा वावणार नाही अशा मुठी होत्या, नक्या काळ्या होत्या, त्या हिशोबानं घेतलं.
बर.
हा, मग आता पहिल्याच अड्डा आमच्या गावचा होता, माळशिरसचा बैल गाठला होता.
देवा.
देवा. मग त्या बैलावर गाडी लय पळाली. सगळी माणसं सारखी द्या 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 म्हणून लावलंय, पण आपल्या घरातली काय देऊ देणं झाली ती.
हम्म.
घरातली पोरं ही म्हणते ती नाही द्यायचं.
वासरू तुमच्या हातावर जास्त वाटत.
हा, माझी सवय जास्त आहे वासराला. मोकळं जरी सोडलं तरी किती लांब गेलं, हाळी मारली तरी येणार माझ्याजवळ.
हम्म.
मोकळं गळ्यातनं कासरा काढून मोकळं सोडलं तरी.
बर. ही प्रेम आहे एक प्रकारे.
हा, प्रेम आहे, प्रेम आहे.
चला मित्रांनो, धन्यवाद.